नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासमोर खास फरमाईश आलेली औदुंबर ही कविता सादर करणार आहे, जी लिहिली आहे ज्येष्ठ कवी त्र्यंबक बापुजी ठोंबरे म्हणजेच बालकवी यांनी. ही कविता म्हणजे जणू काही एक निसर्गचित्रच आहे. सुरुवातीच्या चार ओळी या जरी आनंदी पार्श्वभूमीवरच्या असल्या तरी नंतर त्याला दुःखाची झळ लागलेली तुम्हाला दिसेल. तर अवघ्या आठ ओळींची ही कविता आता आपण ऐकूयात. ऐल तरावर पैल तरावर हिरवाळी घेऊन, ऐल तरावर पैल तरावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पाय वाट पांढरी तयातुनी आडवी तिडवी पडे, पाय वाट पांढरी तयातुनी आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणा मधुनी चालली काळ्या डोहाकडे. झाकाळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, झाकाळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. तर यातला औदुंबर म्हणजे साक्षात श्री दत्तगुरू, जे एखाद्या स्थितप्रज्ञाप्रमाणे आपल्या सुखदुःखांकडे पाहत आहेत असे कवीला म्हणायचे आहे. धन्यवाद.